महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं महाराष्ट्रातील गुन्हेगारींच्या घटनांमध्ये वाढ होतीये. त्यातच आता मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. मुंबईतील मालाड परिसरात पतीनं पत्नीचा खून केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्यानं हत्येसाठी वापरलेला चाकू तात्काळ जप्त केलाय. दिंडोशी पोलिसांनी सोमवारी हत्येचा गुन्हा दाखल केलाय. मालाड पूर्वमधील कासमबाग या ठिकाणी राहणारा नितीन जांभळे आणि कोमल या दोघांनी 6 वर्षांपूर्वी कोर्ट मॅरेज केलं होतं. गेल्या काही दिवसांमध्ये त्या दोघांमध्ये वाद सुरू होते. त्यातच त्यांच्या कुटुंबियांना हे लग्न मान्य नव्हतं. कुटुंबातील नाराजीमुळे ते दोघेही लग्नानंतर वेगळे राहत होते. कौटुंबिक नाराजी आणि पैशांवरून त्यांच्यात सतत वाद होत होते. लग्नानंतर कोमल बाहेर गावी जायची, ती दुसऱ्या एका तरुणासोबत फिरू लागली. त्यांचा एक खाजगी फोटो पती नितीननं व्हायरल केला होता. त्याबद्दल कोमलनं पतीविरुद्ध गुन्हाही नोंदवला होता. नितीन हा अनेकदा आपल्या पत्नीला आपल्यासोबत राहण्यासाठी बोलावत असे, मात्र ती त्याच्याकडे अधिक पैशांची मागणी करत होती, त्यामुळे तो नाराज व्हायचा. काल संध्याकाळी नितीननं कोमलला भेटण्यासाठी मित्राच्या घरी बोलावलं. कोमल त्याला भेटायला गेली असता तिने त्याच्याकडे पैशांची मागणी केली. या वादातून आरोपीनं कोमलच्या मानेवर, पाठीवर आणि गळ्यावर चाकूनं वार केले, ज्यात पत्नी कोमलच्या मानेवर, पाठीवर, कमरेवर आणि हातावर गंभीर जखमा झाल्या. खून केल्यानंतर त्यानं पत्नीला बाथरूममध्ये बंद केलं आणि तिथून पळ काढला. यानंतर कोमलच्या आईला आजूबाजूच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर ही बाब समजली. कोमलच्या आईच्या तक्रारीनंतर दिंडोशी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.